कन्नडचे एक हरियाणा पुण्यामध्ये राहत आणि योगायोगानं राहायला न्यायमूर्ती रानड्यांच्या शेजारी होते. न्यायमूर्ती रानडे म्हणजे साहित्यातली खूप मोठी हस्ती आहे. ज्ञानेश्वरीवरती आज सुद्धा त्यांचं खूप मोठं साहित्य आहे. आणि न्यायमूर्ती रानडे रोज उठले की ज्ञानेश्वरी हातामध्ये घेऊन वाचायचे. सकाळी आपला नित्यनेम आला की ज्ञानेश्वरी हातामध्ये. कन्नडच्या हरियांना न्यायमूर्ती रानडेंना म्हणले, का हो एखाद्या लायब्ररीला लाजवील अशी ग्रंथसंपदा तुमच्या घरामध्ये आणि आम्ही रोज उठून पाहिलं तर तुमच्या हातामध्ये एकच पुस्तक असतं. न्यायमूर्ती रानडे म्हटले, हे पुस्तक नाही, ही आमची ज्ञानेश्वरी. म्हणले रोज रोज उठून वाचावं असं काय आहे त्याच्यामध्ये, जे वाचताय ते सांगा बरं नेमकं काय. योगायोगानं न्यायमूर्ती रानडे सोळाव्या अध्यायाच्या सुरुवातीच्या नमनाचा विचार करत होते, वाचत होते. मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडांशू अद्वयाब्जिनी विकासू अंधो. आता तो सोळाव्या अध्यायातल्या नमनाचा थोडासा घोषवारा कन्नड भाषेमध्ये न्यायमूर्ती रानडेंना हरिअण्णांना सांगितला. तो ऐकल्याच्या नंतर हरिअण्णांचे शब्द आहेत, आत्ता या क्षणाला मरावं, मराठी भाषेत जन्माला यावं आणि रोज उठून ज्ञानेश्वरी वाचावी, एवढा गोड ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी.